जय आदिवासी मित्रांनो, मा Babu Madhe माझ्या आदिवासी बाबू चॅनलवर तुमचा सर्वांचा स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही आलो इकडं माळशेज घाटाचे वरती, घाट माथ्यावर आलोय. इकडे आहे ना, आज आपण आहे ना चिकनची पार्टी करणार आहे. तेव्हा आलोय, म्हणलं बरंच दिवस झाला चिकन खाला नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि माझ्या चॅनलवर नवीन आहे तर चॅनल सबस्क्राईब करा. इकडं पण सूर्यांचं बीळ आहे, पण कमी आहे. थांब, हे बघ. हा. मित्रांनो, हे बघा, एकांत झाड आहे, त्याला या फुलं आल्या त्याच्या नाही, या फळ आहे त्याला.
जांभळ.
हेरा कवडा भारी, हेरा हेरा.
लाल लाल.
लाल लाल. हे इकडून आहे, हे इकडे आहे. कोणाला कोणाला ओळखू येतो आहे तर त्यांना कमेंट करून सांगा. हे बघ, इथं पण कवड्या त्या फळा. हे रे, फळा अख्खा लालच झालाय. हा. तर हे इथं खाली आहे ना, हे झुरी आहे. हे झुरीमध्ये आपल्याला जायचं आहे पार्टी कराय. आज आपल्या बरोबर जास्त काय कोण नाही. थांब बरं का बा. आज आहे ना आम्ही चौघ पाच जणच आहे. सुरेश शेठ, सुरेश शेठची पोरगी आणि एक आमचा मामा आणि ध्रुवा आणि मा, असं आम्ही पाचच जण. बघू पार्टी कशी होते. बराच खाली जायचं आहे काय बरं का उतरून. मग पहिल्यांदाच आलोय इकडं हे झुरीला. मित्रांनो, आपण पोचलोय इथं झुरीमध्ये. बघा, इकडून एक झुरी येते आणि हे इकडून एक येते, पण ही याच्यामुळे दिसत नाही. आणि हे इथं अशा दोन झुऱ्या एकत्र होऊन इकडं खाली पाणी जातं. तर बघा वातावरण किती मस्त आहे. बाळा थांब, जाऊ थांब. आवडीच आमची गँग आहे. आज सरपण गोळा केलाय सुरेश शेटना, तर ते साबरीचे सावली खाली सांगत तिथं आपण करू चिकन. हे बघा मित्रांनो, इथं करायचं आहे आपल्याला चिकन. इथं आपण मांडणार आहे चूल. सुरेश शेठ आज आपला आचार्य आणि दीदी.
धर. मित्रांनो, आपल्याला बघा इथं चूल करायचे. इथं एक सुरेश शेटना चूल केले. मामा, आमचं मामा ते तिकडं चूल करता भात घालाय आणि इथं आपण चिकन बनवणार आहे. आणि आवडा सरपण आणलाय, कारीच आहे. एक नंबर. आता बसली कडे दिदे बसत का बघूला? हा झाला बघूला झाल्या, दोन चुली झाल्या आपल्या तयार. घ्या आता सरपण. त्याच्यातच धु ना दोन तीन वेळा आणि मग नंतर काढ पिशवीत. हां, त्या पाणी ओतून दे, परत घे. दीदी चांगला आता चिकन धुवून घेते. दोन तीन वेळा चांगला धुवून घे दीदी. पाणी भरपूर आहे आपल्या का, पाण्याला काही तोटा गेला नाही. हे आणि ते एकदम स्वच्छ पाणी. ध्रुव शेठ, काय चाललंय? पाण्यात खेळायचा फक्त. हा, बघुल्यात पाणी ठेवलंय गरम व्हायला आणि इकडं तांदूळ निसून घेतला, इंद्रायणीचा तांदूळा. आणि इकडं बघा चिकन चांगला धुवून घेतलाय. आत ही किल्ली चूल पेटवले. आता सुरेश शेठ जसं घेत मीठ टाकवलंय वरतून. आधी पहिल्यांदा उमवून घ्यावं, त्याच्यानंतर मग आपण कालवणाला फोडणी देणार आहे.
मस्त बनवलाय ना मग.
मित्रांनो, चूल बघा, चूल कवडी भारी बनवले दादा ना. ते बाजून मागच्या बाजूना दगडच आहे मोठा टपरा आणि इकडून ह्या दगडा लावल्या. हा, एक नंबर चूल झाली. आणि कढाई पकडाय. मित्रांनो, आपण पळी इसरून आलोय. पळी काय आपण आणली नाही आणि चमचा काही चमचाही नाही आणला. तर झाडाची काडी घेतली हलवाय. मित्रांनो, इकडे बघा पाणी तापलंय आपला. तर त्याच्यात आता आपण आहे ना तांदूळ टकवणार आहे.
ह्याला तांदूळ झाला आपलं टकून आणि आता शिजून घ्यावं चांगलं. इकडे चिकन व पितळी ठेवले जेणेकरून जरा लवकर शिजन त्या. आपण पाणी वाचलंच नाही ना त्याच्यात?
पाणी नाही वाचलंय.
आलाय आलाय, शिजत आलाय.
होईल आता.
मित्रांनो, भात आपला शिजत आलाय बरं का. ह्याला उलसक पाणी राहिलंय, 2 मिनिटात होईनच. मित्रांनो, चिकन आपला शिजलाय आणि ताटामध्ये काढून घेतलाय बघा. आणि आता आपल्याला चिकनचे कोड्यासाला द्यायचे फोडणी. तर आता कढई ठेवू परत चुलीवर आणि त्याच्यानंतर मग द्या फोडणी. आपण पक्कड पण आणली नाही बरं का, कढई धराय, भांडी धराय. कांदा लसूण मसाला.
लय नका दणका मारू. मटन मसाला नका येऊ.
चिकन मटन नसेल.
कांदे मिरची आहे बघ.
आणि मिरची पावडर. आणि आता आपण चिकनला देणार आहे फोडणी. तेल लय तापलेला काय. मित्रांनो, मसाला टाकवला आणि हा वाटण
टकू टकू वाटण.
नंतर का?
हा.
वाटण नंतर टाकू. हा हा हा, एकच नंबर तरी. मित्रांनो, आपण ज्या घरून वाटण आणलेलं का त्या इथं पितळीत घेतलंय, त्याच्यात पाणी वाटलंय आणि आता त्या वाटण वरतून टकवणार आहे आपण.
डब्यात पाणी दे, कोणाच्या डबा ठेवला ना?
हा हा, एकच नंबर तरी आले बघा. आज आपल्याकडं फक्त दोनच वस्तू कमी आहे. एक म्हणजे हलवाय काही आपण पळी वगैरे आणली नाही आणि दुसरी पक्कड धराय पक्कड नाही आणली.
बस का?
बस.
लय नका.
मित्रांनो, आपले कोडेसाल आता चांगले उकळे आले बरं का. नरा अजून एक 5 मिनटं ठेवू आणि त्याच्यानंतर बसू आपण जेवाय. मित्रांनो, बघा आपला भात झालाय. इंद्रायणीचा तांदूळा, इंद्रायणीचा भात आहे. वास पण मस्त आलाय. शिजलाय का ह्याला?
हा, शिजलाय ना, झालाय भात चांगला मस्त.
शिजलाय ना?
कालवणी झालाय आता.
इकडं कोड्यासे झालाय बघा. मित्रांनो, हे बघा, हे मामांचे आहे ना माणिक डोसा. किती जण तुम्ही? हा ना, हा का? धरल्या म्हणायच्या बऱ्यापैकी खेकडी. खेकडी गारवाय आलेलं, धरल्या त्यांनी खेकडी. जेवायचं का? बस नाही तर जेवा. आ आम्ही आलो ना असंच म्हणलं चिकनची पार्टी करावा. एक नंबर कोड्यास झालाय. भात भात द्या भात. काय काय दिदे सांगत आहे? काय बोल बरं कॅमेऱ्यात नको. घ्या घ्या. मित्रांनो, कोड्यास बघून आहे ना फार तोंडाला पाणी सुटलंय आता. हा याला एक नंबर कोड्यास झालाय, एक नंबर रसा आणि भात सुद्धा एक नंबर झालाय. आणि आता आम्ही बसणार आहे जेवाय, तर जेवाय या. कसं झालंय सांगा.
मस्त झाला ना.
मस्त झालाय ना? अहो, तुम्ही बनवलाय म्हणल्यावर मस्तच होणार. ध्रुवा बस. आपण घरून चपात्या आणलेल्या, दादा त्यांनी भाकरी आणलेल्या. मित्रांनो, कोड्यास एक नंबर झालाय जबर. मित्रांनो, हे बघा, इथं आहे ह्या चिचुरठ्याची झाडा आणि मरणाची चिचुरठी आल्या पार. ह्या हे इकडून ते तिकडून. हा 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 बरीचा हे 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 बघ कशा फांदाडाच्या फांदाडा आल्या पार. आणि आता आम्ही निघालोय घरी. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा.